गुड मॉर्निंग, शुभप्रभात. Nidhi tours and travels सर्वांचं हार्दिक स्वागत. आम्ही आता आहोत ओम्करेश्वर आम्ही आणि इथून आता निघणार आहोत ओम्करेश्वर दर्शन घेण्यासाठी. थोडंसं आमच्या आता मंडळी काही रेडी आहेत, काही फोटो वगैरे काढतात, नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे आणि आता आम्ही निघणार आहोत ओम्करेश्वर ज्योतिर्लिंग करण्यासाठी. चलो ओम्करेश्वर. आमचं हॉटेल आहे. रात्री आमचं मुक्काम इथे होतं. आम्ही रात्री थोडा उशीर इथं आलेलो आहोत आणि आता पहाटे पहाटे 7 वाजता इथून आम्ही आता दर्शन घेण्यासाठी निघणार आहोत. आमच्या आता मंडळी काही इथे रेडी आहेत, फोटो वगैरे घेतात. Good morning, good morning. Ready का हो?
ओके एकदम.
ओके. हे बघा, आमचे सर्व आता मंडळी रेडी झालेले आहेत दर्शन जाण्यासाठी. काय फोटो वगैरे घेतात इकडे. Good morning.
Good morning.
Good morning, good morning.
Good morning.
मंगल मूर्ती. नमस्कार मंडळी, नमस्कार, शुभ प्रभात, गुड मॉर्निंग. कशात सर्व? आपले सकाळ सकाळ असं की दिवस आपला चांगला जातो. यात्रेला मला वाटतं आपला हा पहिला दिवस आपण आहे आपला आणि आपण आता दर्शनासाठी निघणार आहोत ओम्करेश्वर दर्शन घेण्यासाठी. इथून आपल्याला रिक्षामध्ये जायचं आहे आणि रिक्षामध्येच परत यायचं आहे. आपला टायमिंग आहे सकाळी आता 7 वाजलेत निघायचं आहे आणि 11 वाजे आपल्याला रिटर्न यायचं आहे. दर्शन घेणार आपण ओम्करेश्वर आणि मामलेश्वर दोन मंदिर आहेत. दोन मंदिर जाताना वाटेमध्ये तुम्हाला ब्रिज लागतो. ब्रिजवरून चढून जायचं आहे ओम्करेश्वरला आणि पलीकडे रिक्षा जे असणार तिथं मामलेश्वर मंदिर आहे. ज्याला होडीमध्ये असं होडीमध्ये पण जाऊ शकता. वरून आपण ब्रिजवरून जाणार आहोत, चालत पण जाऊ शकतो. वरून गेले तर आपल्याला नजारा व्यवस्थित बघायला भेटेल. नर्मदा नदी आहे तिथे. हातपाय धुवायचे सर्वांनी आणि दर्शन घ्यायचं आहे. ओके, आलं लक्षात? निघताना मात्र प्रत्येक दिवशी बघा, निघताना आपल्या गळ्यामध्ये ID पाहिजे, डोक्यावर टोपी पाहिजे सर्वांच्या. ओके, तुमच्यावर टोपी दिसत नाही, ही टोपी चालणार नाही, आमची टोपी चालेल, आपल्या ग्रुपची टोपी. IDचा उपयोग बघा, IDवर एखाद्या कोणी जर चुकला का, आपल्याकडे कधी कधी मोबाईल बाहेर असतो कुठे, तर त्याच्यावर तुम्ही कॉल करता कुठे काय आपला आहे, गाडी कुठे किंवा काय आहे, माझा नंबर आहे त्याच्यावर. त्याच्यामुळं आपल्या गळ्यामध्ये हे सर्वांचे ID व्यवस्थित पाहिजे आणि टोपी पाहिजे. आपला म्हणजे ग्रुप दिसेल बाबा आपला हा चल आपली व्यक्ती आहे इथे. लक्षात सर्वांनी सूचना. आणि प्रत्येकाने प्लीज जरा वेळेचे बंधन पाळा. वेळ थोडंसं तुम्ही उशीर करता. काल तुमचं थोडं बघितलं मी, मॅनेजमेंट थोडं थोडं उशीर आहे. टाइम टू टाइम हजर राहा, जेणेकरून आपल्याला फायदा त्याचा होईल, पुढे आपल्याला व्यवस्थित बघता येईल. आणखी फोटो सेशन आमचा चालू झालेला आहे आता. सर्व ग्रुप आमचा फोटो काढत आहेत. बोला हर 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 हर. चला इकडे जमा. चला इकडे चला सर्व, या इकडे चला.
हो ठाकूर, हे नर्मदा. चला चला चला.
ओके.
चप्पल कुठं? चला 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 चला, लांबून चला. हर हर महादेव. जय जय हर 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 महादेव. पुढे इकडंच ना. महादेव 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 महादेव. बोला पार्वती पती हर हर महादेव की
हे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचा प्रवेशद्वार आहे आणि आम्ही आता नर्मदा सेतूवर आम्ही चालत जातात मंदिर जाण्यासाठी. आम्ही आता सेतूवरून जात आहोत मंदिर दर्शन घेण्यासाठी. हे बघा, हे नर्मदा आणि मामलेश्वरमध्ये जोडणार हे सेतू आहे आणि इकडे आहे नर्मदा नदी. इकडे बघा, आमचे मंडळी फोटो काढतात. हे बघा, आमचा फोटो सेक्शन चालू आहे इकडे. नर्मदाचं खूप सुंदर असं दृश्य इथून दिसत आहे. जय मा नर्मदा.
नमस्कार. चला चला.
होडीने प्रवास व्हायला पाहिजे.
दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे मंदिराच्या. गर्दी खूप कमी होती आणि आमचं लवकरच दर्शन झालेलं आहे. काही मंडळी आमची बाहेर होते आणि काही अगोदरच पुढे आलेले आहे. खूप सुंदर आमचा पहिलं दर्शन झालेलं आहे. झालं का दर्शन व्यवस्थित ना? कसं झालं का दर्शन?
बोलिए ममलेश्वर भगवान की जय. हरे हरे ओम नमः शिवाय.
आल्यानंतर आम्ही आता आलेलो आहोत ममलेश्वर ज्योतिर्लिंग पाहण्यासाठी आणि हे ममलेश्वर ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार आहे. हे मंदिर परिसर आहे.
ओम नमः शिवाय बोलो. जल चढाओ. ओम ओम नमः संभवाय शिवाय भवाय नमः शंकराय शिवेश्वराय नमः शिवाय शंकराय नमः. आ जाओ इधर, आ जाओ, उधर से निकलना उधर.